दुबळ्यांच्या तळहातावर तरलेली आहे. असे क्रांतिकारक विचार देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. जसा जसा मंदिराला कळस पूर्ण करतो, अंगणाला तुळस पूर्ण करते, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला अध्यक्ष निवडीने पूर्णता येते. कोणताही कार्यक्रम म्हटलं की गरज असते अध्यक्षांची. तर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून मी सवेडी मॅडम यांना अशी विनंती करते की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे.
I am going to
Speak about
Annabhau Sathe.
Annabhau Sathe full name.
Tukaram Bhaurao Sathe. No, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ए तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. लोकमान्य टिळकांचा जन्म चिखलगाव येथे झाला. आईचे नाव पार्वतीबाई होते, बाबाचे नाव गंगाधरराव होते. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपविले. जय हिंद.
कल्याणी पांडुरंग शेरकर आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक विषयी माहिती सांगणार आहे. मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर असे होते. त्यांचा जन्म त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे अठराशे छप्पन रोजी झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
अण्णाभाऊ साठे लेखनी आहे जगाची देखणी. स- सर्वांना माझा नमस्कार. मी आहे विराज. आज मी आपल्या समोर लो लोकशाहीर भाऊ यांच्या त्यांच्या एक ऑगस्ट एकोणीसशे वीस शहा.
Student and my teachers, principal of our school, respect present of this program. My name is Tanuja Navnath Bhure. Friends, today I am going to tell you some important point about Lokmanya Tilak. Therefore, I request to all of you will keep silent and listen carefully what I say. Lokmanya Tilak was born on twenty-third July eighteen fifty-six in Chikhalgaon at Ratnagiri district in Konkan. His father was Gangadhar Patan. He was respect intelligent in his school in life. He established high school at Pune with his partner Gopal Ganesh Agarkar and Vishnu Shastri Chiplunkar. He was not only social worker but also famous write, writer of Kesari and Maratha. He was declared body to British rulers. Peace and independence is my right and I should get it. Friends, Lokmanya Tilak spent six years six months in Mandate jail in Burma. In this jail, he, he wrote a great book, Gita Rahasya. He started the movement for public Ganesh festival first to come people together. From that day we celebrate Ganesh festival in all India. We never forget forget of his deeds. Tilak means the greatest man who had challenged the greatest and mightiest British rule. We go to this great man again for so many times. Now I can speak more. Thank you to all. Jai Hind, Jai Bharat.
कार्यक्रमाचे अध्यक्ष व गुरुजन वर्ग व इतर जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोशनी आहे. मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी विनंती आहे. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, आतून दुःख फुलू लागले, तर हाताच्या रेघावर नाही तर हाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले, दिसू लागले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालूबाई होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते ते वडिलांबरोबर मुंबईत आले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला. निराशा हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. ती धूळ झटकली की ती पुन्हा धडधड म्हणते, अशी त्यांची विचारसरणी होती. फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशा या थोर शिवशाहीर, भारतीय साहित्यात साहित्यरत्न शिव साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. जय हिंद, जय भारत.
सर्व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो आणि गुरुजनांनो, आज एक ऑगस्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची पुण्यतिथी. ज्याप्रमाणे चिखलात कमळ उगवते, त्याप्रमाणे लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. टिळक हे बालपणापासून हुशार आणि स्व स्वाभिमानी होते. टिळकांचे शिक्षण फर्ग्युसन कॉलेजमध्ये झाले. पुढे टिळकांनी स्वतःला देशकार्यात वाहून घेतले. त्यांना न्यू इंग्लिश स्कूल ही शाळा स्थापन केली. लोकमान्यमध्ये जागृती होण्यासाठी केसरी व मराठा ही दोन वर्तमानपत्रे सुरू केली. टिळकां
जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले ज्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझे नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे एक समाजसुधारक समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. साठे हे शाळेत शिकले नाही, केवळ दीड दिवस ते शाळेत गेले होते.
माझे नाव योगिता आहे. आज मी सर्व राज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. मी सिंह गर्जना करणारे थोर देशभक्त थोर देशभक्त हे आणि
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप शुभेच्छा. आज मी आयुष समाज जोडून आपल्याला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार, ते आपण शांतीची जाणकार ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लेखक व कादंबरीकार होते. त्यांनी त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई आणि त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव होते. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मध्ये सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. शोषित, दलित, पीडित वर्गाच्या वेदना शब्दामधून समर्थपणे मांडणारे महाराष्ट्राचे लोकशाहीर आहेत अण्णाभाऊ साठे. तेरा लोकनाट्य, तेरा कथा, तेरा लोकनाट्य, तेरा कथा, सहा नाटकं, पस्तीस कादंबऱ्या, पंधरा पोवाडे, सात चित्रपटाचे कथा लेखक आहेत अण्णाभाऊ साठे. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला होता.
मी आरती तानाजी जाधव तुमच्यासमोर दोन शब्द बोलत आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज एक ऑगस्ट स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ केशव होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते, तर आईचे नाव पार्वतीबाई होते. त्यां लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळी येथे झाला. टिळकांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्याचबरोबर गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करण्यास सुरुवात केली. टिळक होते जहाज शोषकांना लोकांचे हाल, जाळला ब्रिटिशांचा माज, उधळला सारा इतिहास वाक्य. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे याविषयी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगास देखणी. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि मा माझ्या मित्रमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा वडील त्यांच्या वडिला वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्या जीवनात खूप संघर्ष करावा लागला. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गा गाणारे ते पहिला भारतीय होते. अण्णाभाऊ साठे या यांनी यांनी बऱ्या कथासंग्रह.
खान महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, अण्णाभाऊंची लेखणी जगात देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सॉरी, माझ्या
आदरणीय व्यासपीठ व माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो माझा नमस्कार. आज अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वाळूबाई होते व वडिलांचे नाव भाऊराव साठे होते. ते एक ते एक लोक एक लोक कवी ते एक लोककवी ते एक कादंबरीकार होते. अशा महान समाजसुधारकांच्या चरणी धनश्री वैगरे कोटी कोटी प्रणाम. इतके बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होते. त्यांनी भारतात स्वराज्य संकल्पना रुजवली आणि इंग्रज इंग्रजाविरुद्ध बंदूक पुकारले. धन्यवाद.
माझे नाव समृद्धी रामचंद्र भोसले. आपल्या या आदरणीय लोकमान्य टिळकांच्या कार्यक्रमानिमित्त लाभलेले अध्यक्ष महोदय, शाळेतील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी, तसेच माझे गुरुजन व गावातील आमंत्रित पाहुणे व पालकवर्ग. तर मित्रांनो, आज आपण या शाळेच्या प्रांगणात कशाकरिता बसलो आहोत ते तर तुम्हाला माहीतच आहे. तर आज मी तुम्हाला विद्यार्थी या नात्याने लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर थोडक्यात पण महत्त्वाचे काही वाक्य बोलणार आहे. कृपया आपण सर्व शांतपणे ऐकून घ्यावे अशी विनंती करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बरेच मालिका पा बघतो, नाटकाच्या माध्यमातून किंवा पुस्तक ग्रंथात वाचत असतो की जेव्हा जेव्हा अन्याय व अत्याचार वाढत जातो तेव्हा
तेव्हा त्याला दूर करायला एक ना एक महामानव या पृथ्वीवर अवश्य जन्म घेतो. अशाच एक क्रांतीसूर्याचा जन्म महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावामध्ये. लोकमान्य टिळक हे अठराशे ब्याहत्तरव्या वर्षी दहावीची परीक्षा पास झाले व पुण्याच्या डेक्कन कॉल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. याच कॉलेजमध्ये बी ए व एल एल बी झाले. परंतु मित्रांनो, आपला भारत देश इंग्रजांच्या तावडीतून कधी सुटेल हे त्यांच्या मनाला सतत भेडसावत होते. म्हणून त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला भाग घेतला. चोवीस जून एकोणीसशे आठ रोजी लोकमान्य टिळकांवर देशद्रोहाचा खटला भरला व त्यांना सहा वर्ष मंडलेच्या तुरुंगात कारावास भोगावा लागला. मित्रांनो, तरी न डगमगता त्यांनी समाजसुधारणा करण्यासाठी केसरी नावाचे मराठी भाषेत चार जानेवारी अठराशे एकोणनव्वद रोजी वृत्तपत्रे सुरू केली. भारतीय नागरिकांनी एकत्रित यायचे व एकीने काम करावे म्हणून त्यांनी प्रथम श्री गणेशाची प्रतिष्ठापना सुरू केली. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक ऑगस्ट म्हणजेच बाळ गंगाधर टिळक यांचा जन्मदिवस. यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य लोकमान्य टिळक एक महान अभ्यासक व तत्वज्ञ होते. टिळकांना भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक कष्ट केले. केशव गंगाधर टिळक यांना बाळ गंगाधर टिळक या नावाने ओळखले जाते. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते.
मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांचे दोन शब्द सांगणार, हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक त्यांचे पूर्ण नाव. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी रोडगे आहे. मी आपल्यासमोर अण् अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनंती आहे. अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाजसुधारक, लेखक व शाहीर होते. त्यांचा त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणवीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई असे होते. संपूर्ण निरीक्षण असणाऱ्या अण्णाभाऊंनी पोवाडे, लावण्या, गवळण, लोकनाट्य, कादंबरी असे सर्व प्रकार सशक्त आणि समृद्ध केले. छत्रपती शिवरायांचे चरित्र अण्णाभाऊंनी आपल्या पोवाड्यातून रशियापर्यंत पोहोचवले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे यांनी अठरा जुलै एकोणीसशे एकतीस रोजी ह्या जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संचालक वर्ग आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकाविषयी छान सुविचार सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. स्वर्गापेक्षा स्वर्गापेक्षा चांगल्या पुस्तकाचे मी नेहमीच स्वागत करीन, कारण ते जेथे असते तेथे स्वर्ग निर्माण होतो.
माझे नाव ज्ञानेश्वरी हनुमान दायक. मी आज तुम्हाला तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत वृत्तीने ऐकावे ही माझी नम्र विनंती. समाजात जगण्यासाठी दिले ज्याने अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्याने अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य व प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करणारे आणि आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णा अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीस एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील या गावी झाला या गावी झाला. त्या त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव, त्यांच्या आईचे नाव वालुबाई वालुबाई होते वालुबाई होते. गरीब व भेदभावामुळे त्या त्यांना खूप सं गरीब व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही नाही ते वडिलांबरोबर मुंबईत मुंबईत गेले. त्यांनी मिळाले ते काम केले केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही खचले नाही. नैराश्य तलवारीवरच्या धुळीसारखे असते असते. तलवारीवरची धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते. मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जात हे वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे. गरी गरिबी नष्ट करता येऊ शकते, पण जात नष्ट करण्याचे आपल्या सर्वांचे काम आहे. हे मानवा, तू गुलाम नाहीस, तू या वास्तव जगाचा निर्माता आहेस, असे अनमोल विचार मांडणारे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त
खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, माझं नाव रवींद्र रामा दादळे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव इथे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एका अस्पृश्य मातंग समाजात झाला. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. दीनदुबळ्याचे दुःख साहित्यात मांडले. न्याय हक्कासाठी ते राज्यातले भांडले. गोरगरिबाचे अण्णाभाऊ बनले आवाज. त्याच्यामुळे आला हा सोन्याचा दिन आज. पहिल्या दिवशी शाळेत गेला. सर्वदरी समाजाची मुलं शाळेच्या बाहेर थांबली होती. शाळेची मुलं, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्यांच्या काळामध्ये बाहेर मांगाची मुलं बाहेर बसून त्यांनी जे सांगितले ते बाहेर बसून लिहायचे आणि पाठांतर करायचे. अण्णाभाऊंना गोष्ट खटकली. हा काय प्रकार आहे? आम्ही बी माणसंच आहोत. आम्हाला पण शिकलं पाहिजे. आम्ही सुद्धा वर्गात बसून शिकलं पाहिजे. आम्ही आम्हाला आम्ही सुद्धा वर्गातच बसून शिकलं पाहिजे, अशी जिद्द अण्णाभाऊंनी धरली. दुसऱ्या दिवशी दप्तर उचललं आणि डायरेक्ट शाळेमध्ये प्रवेश केल्याबरोबर मुलं ओरडायला लागली, अहो मास्तर, अहो सर, मागाच्या धुक्याने शाळा वाटवली. कस काय? बघतात तर तुकाराम कुठं वर्गात बसलेला. सरांनी कान धरला आणि छडीने अण्णाभाऊची बोटं सजवली. माझा गुन्हा काय आहे गुरुजी? मी मा मी शाळेत बसून शिकावं ही माझी तीव्र भावना आहे. मी माझा गुन्हा हा आहे का? एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझे नाव संकल्प संदीप मुंडे. मी आज तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य लढाईतील लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला झाला. वडिलांचे नाव
अभिजित लोखंडे. आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे विषयी माहिती सांगणार आहे. शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन साहित्याची मान, बहुजनांची आन साहित्याची मान. अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी, अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊचा जन्म सांगली जिल्ह्यात ता ता ताळवा तालुक्यात वाटे वाटेगाव येथे झाला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. त्यांचे पूर्ण राव नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालूबाई असे होते. वालूबाई असे होते.
आहे. शब्दांची खाण शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची.
साहित्य ज्ञान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आणि सर्वां सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगल्या जिल सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. गरिबी त्यांना गरिबी व त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही न घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकताही साहित्य क्षेत्रात त्यांनी प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाले. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते.
राहणीमान उच्च विचारणी, साहित्य क्षेत्रात नाव त्याचे मोठे, असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नमस्कार मित्रांनो, मी सोहम रमेश लोखंडे. आज मी शू शूर समाज सुधारक, लोककवी, शाहीर व लेखक म्हणजेच अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वाटेगावमध्ये झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व त्यांच्या आईचे नाव वालुबाई असे होते. अण्णाभाऊंनी पोवाडे, गवळण, लावणी, लोकनाट्य, पा कादंबरी हे प्रकार समाजात सशक्त व समृद्ध केले. त्याच्या त्यांच्या फकीर या कादंबरीला राज्य राज्य सरकारकडून पुरस्कार मिळाला. असे शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन अठरा जुलै एकोणीसशे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
स्वतःच्या काळजाचे रक्त आपल्या लेकरू या काळजात आपल्या प्रतिभेने मराठी साहित्याला समृद्ध करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. त्यानिमित्त मी थोडा आज तुमच्या समक्ष उभा आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर बसलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिक्षकवृंद आणि माझ्या मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. दीड दिवसाची शाळा शिकलेले अण्णाभाऊ साठे साकार शिवछत्रपती असलेला जीवनाचा पायपीटीचे हत्यार बनवतो आणि साहित्य हे समाज परिवर्तनाचे शस्त्र आहे असे म्हणत समोरच्या जगातील व्यथासागर आपल्या साहित्याच्या माध्यमातून चितारत असताना चितार दीनदलित माणसाची व्यथेशी चाललेली झुंज आपल्या साहित्याच्या माध्यमातून म्हणतो. जय हिंद, जय भारत.
मी राशी विष्णुपुरे आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे नेतवान जहाल होते. समृद्ध लेखनाची धरती मशाल होती. परकीय बाधवा शापित देश होता, के पण आग केसरीचा एक एक लेख होता, एक एक लेख होता. केली सिंह गर्जना स्वराज्याची अशा महान नेत्यास वंदन कोटी कोटी, अशा महान नेत्यास वंदन कोटी कोटी. लोकमान्य टिळक हे ने लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होय व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासून अतिशय हुशार अतिशय हुशार तळक बुद्धीचे होते. इथंच मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रज्ञा विशाल रायबोले आहे. मी आज मी आज अण्णाभाऊ साठे यांच्या विषयी बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. वंचिताच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर लोकशाहीर म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांनी आपले विचार.